नमस्कार मित्रांनो, आज आपण गणित या विषयातील संख्या हे प्रकरण बघणार आहोत. संख्या प्रकरण बघताना जे काही महत्त्वाचे प्रश्न या प्रकरणात आहेत आपण ते बघणार आहोत. संख्या प्रकरण बघताना बऱ्याच काही समस्या पोरांना येतात आणि सोपी प्रकरण आहे आणि गणित या विषयातील एकदम सोपं आणि सुरुवातीचे प्रकरण जरी म्हटले तरी चालेल. मग संख्या प्रकरण घेताना नेमकं घ्यायचं काय आहे ते आपल्याला बघायचं आहे. संख्या प्रकरणाचा विचार करत असताना संख्या प्रकरण जे आहे त्याच्यामध्ये आपण उदाहरण आपण एक बघू, एक बाय वन बाय वन बघू. आता सर्वात पहिलं उदाहरण जे दिलेलं आहे ते सर्वात पहिलं उदाहरण बघा काय दिलेलं आहे, एक प्लस दोन प्लस तीन डॉट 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 दहा. म्हणजे यांचं म्हणणं आहे एक पासून दहा पर्यंतच्या संख्येची बेरीज किती. आता तुम्हाला पर्याय सुद्धा मी दिलेले आहे यामध्ये. पर्याय क्रमांक एक पंचावन्न, पर्याय क्रमांक दोन चौपन्न, पर्याय क्रमांक तीन त्रेपन्न, पर्याय क्रमांक चार साठ. याला सोडवायचं कसं, जेव्हा एक पासून सुरुवात झाली तर तुम्हाला काही नाही जास्त लोड घ्यायचं नाही, तर शेवटची संख्या एक मिनिट, शेवटची यामध्ये शेवटची संख्या शेवटची संख्या प्लस सॉरी शेवटची संख्या गुणिला गुणिला त्याच्या पुढील संख्या भागाकारामध्ये दोन असं तुम्हाला घ्यायचं आहे. मग शेवटची संख्या जर घेतो म्हणजे तुम्ही शेवटची संख्या दहा आहे, त्याच्या पुढील संख्या येणार अकरा आणि भागाकारामध्ये दोन. शेवटची संख्या ही बघायला भाग देऊ आपण दोन, इकडं पाच, अकरा पाची पंचावन्न, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अकरा पाची पंचावन्न. पुन्हा एकदा रिपीट करतो मी, बघा रिपीट करताना काय काय सांगतो मी, तर एक ते दहा, आता बघा दहा लिहिलेलं आहे म्हणून मी काय केलं, दहा नंतर कोणी ते अकरा, दहा गुणिला अकरा भागाकार दोन, दहाला जर दोन्ही भागले तर उत्तर आलं पाच आणि अकरा पाची पंचावन्न हे तुमचं उत्तर आहे. चला पुढचा प्रश्न क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक दोन म्हणते एक्कावन्न ते त्रेपन्न पर्यंत किती नैसर्गिक संख्या आहेत, एक्कावन्न ते त्रेपन्न या दरम्यान किती नैसर्गिक संख्या आहे असा तुम्हाला प्रश्न दिलेला आहे. मग बघा भाऊ काय दिलेले एक्कावन्न ते त्रेपन्न या दोन्ही संख्या काय दिलेल्या आहेत तुम्हाला दिलेल्या आहेत. मग काही लोड घ्यायचं नाही, तर शेवटची संख्या मायनस पहिली संख्या, शेवटची संख्या मायनस पहिली संख्या प्लस एक. आता त्र्याण्णव मधून जर एक्कावन्न गेले तर इथं दोन आणि इकडे काय रे बाबा चार, बेचाळीस. बघा तीनातून एक गेला दोन राहिले आणि नवातून पाच गेला चार प्लस एक बरोबर त्रेचाळीस. पर्याय क्रमांक एक हा तुझा बरोबर आहे यामध्ये सुद्धा पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक तीन, प्रश्न क्रमांक तीन बघा काय म्हणते, बेचाळीस ते ब्याण्णव पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज किती? बेचाळीस ते ब्याण्णव पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज किती? अजून तुम्हाला नैसर्गिक संख्या विचारल्या का नाही, तर बेरीज विचारली. पण नैसर्गिक संख्येची बेरीज करण्यासाठी तुला सर्वात आधी नैसर्गिक संख्या काढता यायला पाहिजे. म्हणून ब्याण्णव मायनस बेचाळीस प्लस वन, ब्याण्णव मधून बेचाळीस गेले तर भावा इथे येणार तुझा पन्नास आणि हा प्लस एक म्हणजे एकूण नैसर्गिक संख्या झाल्या एकावन्न. एकूण नैसर्गिक संख्या किती झाल्या एकावन्न. मग तुला करायचं काय, तर जेव्हा अशी बेरीज विचारली तर बेरीज विचारल्यावर बेरीज भागाकारात दोन गुणाकारात एकूण नैसर्गिक संख्या. मग बेरीज काय, तर ब्याण्णव प्लस बेचाळीस भागाकारात दोन गुणाकारामध्ये एकावन्न. ब्याण्णव प्लस बेचाळीस जर करतो मला तू तर इथं चार नऊ चार तेरा एकशे चौतीस भागाकारात दोन गुणाकारामध्ये एकावन्न. एकशे चौतीस बेसक बारा बेसक बारा बेसाती चौदा सदुसष्ट गुणाकारामध्ये एकावन्न तुला करावं लागेल. जर नाही जमलं तर लिहून घ्यायचं, सदुसष्ट गुणाकारामध्ये एकावन्न, सात एक सात आणि एक सकम सहा मारले तर पुढे पाच सात पस्तीस तीन पाच आठशे आले तीन आणि पाच सकम तीस आणि तीन तेहतीस. इथं बेरीज करतो मी सात अकराशे एक हातचा चार तीन चौतीसशे सतरा आहे का पर्यायामध्ये बघू आपण. पर्याय क्रमांक एक आहे बाबा चौतीसशे सतरा. पर्याय क्रमांक एक किती दिलेलं तुम्हाला चौतीसशे सतरा हा तुमचा पर्याय क्रमांक एक सांगत आहे. पुढचा टप्पा प्रश्न पुढचा घेतो मी. बघा पुढील प्रश्न काय सांगते, एक प्लस तीन प्लस पाच प्लस डॉट डॉट नऊ. आता एक प्लस तीन प्लस पाच म्हणजे इथं भावांनो काय झालं तर विषम संख्यांची बेरीज दाखवलेली आहे, विषम संख्यांची बेरीज दाखवलेली आहे. मग यामध्ये एक सूत्र आहे, शेवटची संख्या गुणाकारामध्ये सॉरी एक मिनिट, शेवटची संख्या प्लस वन भागाकारात दोन आणि त्याचा वर्ग. शेवटची संख्या काय व्हायला तुमची तर नऊ प्लस एक भागाकारामध्ये दोन त्याचा वर्ग, नऊ प्लस एक म्हणजे दहा भागाकारात दोन आणि त्याचा वर्ग, दहा भागाकारात दोन म्हणजे पाच, पाचचा वर्ग म्हणजे पंचवीस हे तुम्हाला यायला पाहिजे. पर्याय क्रमांक चार पंचवीस तुमचे दिलेलं आहे. पर्याय क्रमांक चार पंचवीस तुम्हाला दिलेलं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न जर मी घेतो म्हणलं, पुढील प्रश्न घेतो बघा, दोन प्लस चार प्लस सहा बरोबर साठ. म्हणजे बघा इथे जे दिलेले डॉट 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 साठ, अशा परिस्थितीमध्ये बघा मगाशी विषम संख्या घेतली आपण, आता समसंख्येचा इथे मेळ आलेला आहे. समसंख्येमध्ये काही नोट घ्यायचं नाही, तर साठ जे दिलेले आहे तुम्हाला ते साठ म्हणजे जो शेवटची संख्या भागाकारात दोन, शेवटची संख्या भागाकारात दोन, उत्तर आलं तीस. ह्या झाल्या एकूण समसंख्या, ह्या झाल्या एकूण समसंख्या. मग यांचा विचार करायला साठ पर्यंत एकूण तीस संख्या येतील. मग तीस संख्या जेव्हा आपण घेत आहोत तेव्हा तीस संख्या म्हणजे काय, तर तीस गुणाकारामध्ये त्याच्या पुढील संख्या एकतीस, तीन एक शून्य लिहून घेतो, तीन एक तीन आणि तीन तीन नऊ, नऊशे तीस हे उत्तर यायला पाहिजे. पर्याय क्रमांक चार, पर्याय क्रमांक चार हे तुझं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सहा, सेम आता जो आपण प्रश्न घेतला तोच आहे. सेम सुरुवात झाली दोन पासून, दोन प्लस चार प्लस सहा डॉट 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 चौपन्न, मग तुझ्या तुझा पर्याय चौपन्न भागाकारात दोन म्हणजेच तुझे येणार सत्तावीस. मग तुला करायचं काय आहे, सत्तावीस गुणाकारामध्ये अठ्ठावीस, सत्तावीस गुणाकारामध्ये अठ्ठावीस, गुणाकार करताना सरळ सरळ असं लिहून घ्यायचं भावानं, ज्याला नाही जमलं त्याला सत्तावीस अठ्ठावीस, आठी साती छप्पन तीन सहा हात चाले पाच, आठ दोन सोळा, सोळा चार वीस आणि एक एकवीस, मारली गुली बे साती चौदाशे चार, हात चाला एक, बे दोन्ही चार आणि एक पाच, सहा पाच आणि सात, सातशे छप्पन. पर्याय शोधा भावांनो सातशे छप्पन. चला पर्याय क्रमांक एक हा सातशे छप्पन तुम्हाला दिलेला आहे. प्रश्न क्रमांक सात, मग अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे, परीक्षेला नेहमी विचारला जातो. बघा परीक्षेला विचारताना काय विचारलेलं आहे, सत्तावन्न ते त्र्याण्णव पर्यंतच्या किती समसंख्या आहेत, सत्तावन्न ते त्र्याण्णव पर्यंत किती समसंख्या, दिलेल्या दोन्ही संख्या कोणत्या आहेत बाबांनो, विषम, आणि विचारली कोणती आहे, सम. दिलेल्या दोन्ही विषम आहेत आणि विचारले सम. याच्यासाठी एक सूत्र आहे बाबांनो, फॉर्म्युला आहे. तो सूत्र काय सांगते बघा, सूत्र सांगते तर फरक भागाकारात दोन, फरक भागाकारात दोन, मग त्र्याण्णव मायनस सत्तावन्न भागाकारात दोन, तीनामधून सात जात नाही म्हणून आपण तेरातून सात काढले सहा आणि नवातून चार गेले, सॉरी नवातून सहा गेले तीन, भागाकारात दोन, छत्तीस भागीला दोन म्हणजे अठरा. पर्याय क्रमांक एक हे तुमचं उत्तर आहे. पर्याय क्रमांक एक हे तुमचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठ, पस्तीस ते पंच्याण्णव दरम्यान विषम संख्या किती? आता पाहिजे इथं महत्वाचा मुद्दा, विषम संख्या किती? ह्या सुद्धा विषमच आहे आणि विचारलं बी काय विषमच आहे. हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. दिलेल्या संख्या विषम आहे पण तुला विचारलं पण विषम आहे, मग काय करावं लागणार आहे तुला? तर फरक भागाकारात दोन प्लस एक, फरक किती आहे तुझ्याकडे? तर पंच्याण्णव मायनस पस्तीस भागाकारात दोन प्लस एक, पंच्याण्णव मधून पस्तीस गेले तर शून्य आणि इथं सहा भागाकारात दोन प्लस एक, साठ भागिला दोन म्हणजे तीस प्लस एक म्हणजे एकोणतीस आहे का भाऊ? पर्याय क्रमांक एक एकोणतीस, पर्याय क्रमांक एक तुला एकोणतीस दिलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नऊ, पन्नास ते अठ्याहत्तर पर्यंत समसंख्या किती? पन्नास ते अठ्याहत्तर काय दिलेलं आहे तुला? पन्नास ते अठ्याहत्तर पर्यंतच्या समसंख्या किती? आता पन्नास ते अठ्याहत्तर इथे ही सम दिलेली आहे आणि ह्या सुद्धा सम आहे. मग काढताना बघा काय करायचं, तर फरक भागाकारात दोन प्लस एक, अठ्याहत्तर मायनस पन्नास भागाकारामध्ये दोन प्लस एक, अठ्याहत्तर मधून पन्नास जर काढतो म्हणलं मी तर उरतात माझ्याकडे अठ्ठावीस भागाकारात दोन प्लस एक, अठ्ठावीस भागीला दोन म्हणजे चौदा प्लस एक म्हणजे एकूण संख्या किती पंधरा. पर्याय क्रमांक दोन हा पंधरा दिलेला आहे. पर्याय क्रमांक दोन हा आपला पंधरा दिलेला आहे. प्रश्न क्रमांक दहा, बत्तीस ते अठ्याहत्तर पर्यंतच्या समसंख्यांची बेरीज किती? हा प्रश्न खूप महत्वाचा आहे बघा. आतापर्यंत आपण नैसर्गिक संख्येची बेरीज बघितली होती, आता आपण बेरीज जे बघत आहोत ती बेरीज कशाची बघत आहोत? बत्तीस ते अठ्याहत्तर पर्यंतच्या एकूण ज्या समसंख्या आहे त्या समसंख्यांची बेरीज आपण बघणार आहोत. मग बेरीज बघताना सर्वात आधी समसंख्या काढावी लागेल तुम्हाला. समसंख्या काढताना अठ्याहत्तर मायनस बत्तीस प्लस एक, अठ्याहत्तर मधून बत्तीस गेले, आठातून सहा दोन गेले सहा राहिले आणि सातातून तीन गेले चार राहिले प्लस एक म्हणजे सत्तेचाळीस. ह्या एकूण तुझ्या समसंख्या झाल्या. किती झालेल्या आहे? सत्तेचाळीस. सॉरी एक मिनिट, तुझ्या समसंख्या ज्या आहेत त्या समसंख्या काढताना बत्तीस ते अठ्याहत्तर.